हाय फ्रेंड्स, आज आपण आपला जो विषय आहे विषय चिटणीसाची कार्यपद्धती मीन्स एस पी या विषयाच्या मित्रांनो जे काही प्रकरण नंबर चार आहे, प्रकरण चौथे कर्ज रोखे विक्री. मित्रांनो मागील व्हिडिओपासून या प्रकरणाला सुरुवात केली होती. मित्रांनो आपण मागील व्हिडिओमध्ये कर्ज रोखे विक्रीमध्ये आपल्याला कोणकोणत्या घटनांचा अभ्यास करायचा आहे ते मित्रांनो डिटेलमध्ये शिकून घेतलं होतं. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे. तसेच तुम्ही ह्या व्हिडिओच्या वरती I button click करून तो व्हिडिओ बघू शकतात. आणि मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे प्रकरण नंबर चौथा त्याचा जो सुरुवातीचा पहिला पॉईंट आपण बघितला होता कर्ज रोखे विक्र विक्री संबंधी नियम. मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये कर्ज रोखे विक्री संबंधी नेमकं काय नियम आहे, जनरली कर्ज रोखे विक्री होती तशी भाग विक्री पाहिजे. आपण भाग विक्रीचे आपण नियम शिकलो की त्यासाठी किमान अभिदान उभारणी असली पाहिजे, त्याची माहिती पत्रकात नोंद झाली असली पाहिजे. तसंच मित्रांनो जेव्हा आपण कर्ज रोखे विक्री कंपनी करते त्यावेळेस त्या कर्जरोखे विक्री संबंधीचे काय नियम आहेत ते मित्रांनो आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करायचे आहेत. तर समजून घेऊ आपण कर्जरोखे विक्री संबंधी नियम. त्याच्यामध्ये काय म्हणजे अनुक्रम, कायदा, नियम, मार्गदर्शन आणि पुढच्या कॉलममध्ये तरतुदी किंवा अटी. आता आपण समजून घेऊया कोणत्या नियमात कोणती अट आहे. पहिलं बघा नंबर एक आहे कंपनी कायदा दोन हजार तेरा कलम एकाहत्तर. काय म्हणले? कंपनी कायदा दोन हजार तेरा कलम एकाहत्तर मध्ये काय सांगितलंय तरतूद कर्ज रोखे विक्रीच्या अटी. म्हणजे तुम्हाला मित्रांनो सगळ्यात महत्वाची गोष्ट ती लक्षात घ्या की जे काही प्रकरण नंबर चार आहे या प्रकरणामध्ये तुम्हाला जे काही ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स आहेत, कोणते क्वेश्चन्स? ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स ते जास्त प्रमाणावर विचारले जातात. आता ते कसे विचारले जातात डेमो पण तुम्हाला मी लगेच सांगतो. तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन मध्ये रिकाम्या जागा भरा येतं, रिकाम्या जागा भरा तुम्हाला असं विचारलं जाईल, कर्ज रोखे विक्रीच्या अटी कंपनी कायदा दोन हजार तेरा मध्ये डॅश कलमात मांडल्या आहेत. तुमचे कलम किती, उत्तर किती असणार आहे? कलम एकाहत्तर. अशा पद्धतीने तुम्हाला फिल इन the blank विचारू शकतात. लक्षात आलं? कंपनी कायदा दोन हजार तेरा कलम एकाहत्तर मध्ये काय सांगितलं? कर्ज रोखे विक्रीच्या अटी. तर दोन नंबर काय म्हणले बघा, कंपनी कंसात काय म्हणले बघा, भाग भांडवल आणि कर्जरोखे कंस पूर्ण नियम दोन हजार चौदा नियम दोन हजार अठरा. म्हणजे भाग भांडवल कर्जरोखे जे काही नियम दोन हजार चौदा दोन हजार अठरा आहे त्याच्यामध्ये काय सांगितलंय? सुरक्षित कर्जरोखे विक्रीच्या तरतुदी ऑब्लिक अटी. मग तुम्हाला विचारतील सुरक्षित कर्जरोखे विक्रीच्या अटी कोणत्या नियमात मांडण्यात आल्या? मग तुम्हाला असं येईल नियम दोन हजार चौदा अठरा, नियम दोन हजार बारा सोळा, नियम दोन हजार दहा चौदा. तर तुमचं उत्तर काय असणार आहे? नियम दोन हजार चौदा अठरा. मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला रिकामी जागा या चौथ्या प्रकरणावर विचारल्या जातात. म्हणून मित्रांनो हा पॉईंट तुम्ही जर क्लिअर केला तुम्हाला विक्री संबंधित नियम संबंध तुम्हाला आपोआप ज्या काही फिल इन the blanks आहेत, ज्या तुमच्या काही बेसिक कन्सेप्ट आहेत तुम्हाला क्लिअर होणार आहेत. त्यानंतर तीन नंबर बघा काय म्हणले, सेबी. सेबी म्हणजे कोण? Stock Exchange Board of India, म्हणजे जे भागाचं कर्जरोख्याचं नियमन करते अशी संस्था. कंसात काय म्हणले? कर्ज प्रतिभूतीची विक्री व सूची.
कर्ज प्रतिभूती म्हणजे कर्जरोखे, कर्जरोख्यांची विक्री व सूची कंस पूर्ण नियम दोन हजार आठ. नियम काय आहे? दोन हजार आठ. आता पुढे काय म्हणले बघा अटीमध्ये, जे कर्जरोखे परिवर्तनीय आहे, जे कर्जरोखे परिवर्तनीय आहे ज्याचे समहक्क भागामध्ये पूर्ण परिवर्तनीय किंवा अंशतः परिवर्तन केले जाऊ शकत नाही. आता लक्षात घ्या, जे कर्जरोखे परिवर्तनीय आहेत पण ज्यांचे समहक्क भागामध्ये पूर्ण परिवर्तनीय किंवा अंशतः परिवर्तन केले जाऊ शकत नाही. आता जनरली तर परिवर्तनीय कर्जरोखे म्हणजे काय, जसं आपण पहिल्या प्रकरणामध्ये कर्जरोखे कन्सेप्ट शिकलो होतो, त्याच्यामध्ये कर्जरोखे हे जे काही प्रकार होते आपण परिवर्तनीय कर्जरोखे शिकलो होतो. परिवर्तनीय म्हणजे काय की ज्याचे समहक्क भागामध्ये रूपांतर केले जाऊ शकते असे कर्जरोखे, ते कोणते आले? परिवर्तनीय. पण इथे काय सांगताय, जे कर्जरोखे परिवर्तनीय आहे पण ज्यांचे रूपांतर हे समहक्क भागामध्ये पूर्ण परिवर्तनीय किंवा अंशतः परिवर्तन केले जाऊ शकत नाही अशा कर्जरोख्यांची विक्री व सूचीबद्ध करण्याच्या तरतुदीचा समावेश होतो. सूचीबद्ध म्हणजे काय? लिस्टेड, म्हणजे आपण कसं म्हणतो ते नोंदणीकृत. सूचीबद्ध म्हणजे काय? लिस्टेड, नोंदणीकृत, त्याला आपण लिस्टेड म्हणतो. म्हणजे जे काही कंपनी नोंदवलेले आहेत, नोंदवलेले कर्जरोखे त्याला म्हणू शकतो आपण सूचीबद्ध करण्याच्या अटीचा समावेश होतो. कर्जरोखे सूचीबद्ध केलेले असतील तर या तरतुदी अटी लागू होतात. आता जनरल लक्षात घ्या, कर्जरोखे कोणते? परिवर्तनीय. पण पुढे काय सांगताय की ज्याचे समहक्क भागामध्ये पूर्ण परिवर्तन किंवा अंशतः परिवर्तन होऊ शकत नाही. मग आता परिवर्तनीय कर्जरोख्याचं रूपांतर होऊ शकत नाही ना, परिवर्तन होऊ शकतं पण अपरिवर्तनीय होऊ शकत नाही. मग इथे काय म्हणताय की जे सूचीबद्ध केलेले आहेत, जे कर्ज काय केले सूचीबद्ध केलेले असतील अशा कर्जरोख्यांचा समावेश कशामध्ये होतो? सेबीच्या विक्री व सूची नियम दोन हजार आठ मध्ये होतो. मग तुम्हाला असं रिकाम्या विचारू शकतं की याचा समावेश डॅश नियमामध्ये होतो, तुम्ही काय उत्तर असणार आहे? नियम दोन हजार आठ मध्ये होतो. मित्रांनो आपण आता हे तीन पॉईंट शिकले, आपले अजून तीन पॉईंट आहेत ते आपण पुढे कंटिन्यू शिकणार आहोत. व्हिडिओ कंटिन्यू सुरू ठेवायचा आहे. पुढे बघूयात मित्रांनो, चौ चार नंबरवर काय म्हटलंय कायदा नियम मार्गदर्शनामध्ये, सेबी भांडवल विक्री आणि प्रकटीकरण आवश्यकता. काय म्हणले? सेबी भांडवल विक्री आणि प्रकटीकरण आवश्यकता नियम दोन हजार नऊ. या नियम दोन हजार नऊ मध्ये बघा काय सांगितलंय, कोणती अट घातली होती, ज्या सूचीबद्ध किंवा असूचीबद्ध, सूचीबद्ध म्हणजे लिस्टेड, असूचीबद्ध म्हणजे अनलिस्टेड, असूचीबद्ध कर्जरोख्यांचे समहक्क भागात पूर्णतः किंवा अंशतः परिवर्तन होते. म्हणजे असे कर्जरोखे की ज्याची नोंदणी झालेली आहे किंवा नोंदणी झालेली नसेल, या दोन्ही प्रकारच्या कर्जरोख्यांचे काय होते, समहक्क भागामध्ये पूर्ण म्हणजे संपूर्ण किंवा अंशतः म्हणजे काही भागात परिवर्तन होते. अशा कर्जरोख्यांच्या विक्रीबाबतच्या अटी, अशा कर्जरोख्यांच्या विक्रीबाबतच्या अटी कशामध्ये आहे, नियम दोन हजार नऊ मध्ये आहे. कशामध्ये आहे? नियम. परत समजून कोणती अट आहे नियम दोन हजार नऊ मध्ये, कोणती तरतूद आहे? ज्या सूचीबद्ध किंवा असूचीबद्ध, सूचीबद्ध म्हणजे नोंदणी केलेले कर्जरोखे, लिस्टेड कर्जरोखे, असूचीबद्ध म्हणजे नोंदणी न केलेले कर्जरोखे. कर्जरोख्यांचे समहक्क भागात पूर्णतः म्हणजे सगळे कर्जरोखे, जर माझ्याकडे पन्नास आहे पण पन्नासच्या पन्नास पूर्ण किंवा ते पंचवीस किंवा अंशतः म्हणजे पंचवीस परिवर्तन होते अशा कर्जरोख्यांच्या विक्रीबाबतच्या अटी या तरतूद अटीनुसार कंपनीला समहक्क भागांना लागू होणाऱ्या नियमाचे पालन करावे लागते. आता साहजिक आहे, तुमच्या कर्जरोख्याच्या समहक्क भागामध्ये जर परिवर्तन होत असेल तर साहजिक गोष्ट आहे की समहक्क भागांना जे नियम लागू होतात ते नियम तुम्हाला लागू होतील, कारण की भविष्यामध्ये तुमचे हे कर्जरोखे हे समहक्क भागामध्ये विलीन होणार आहे, म्हणजे परिवर्तित होणार आहे. पण तुमचे कर्जरोखे जर समहक्क भागामध्ये परिवर्तित होणार असेल तर समहक्क भागांना जे नियम लागू केलेले आहेत, जे नियम सेबी ही जी stock exchange board of India कडून लागू झालेले आहेत ते नियम त्या सदर कंपनीला लागू झाले पाहिजे. ही तर कुठे आहे? सेबीमध्ये आहे. त्यानंतर पाच नंबर आहे सेबी कंसात म्हणजे सूचीबद्ध कंपन्याच्या जबाबदाऱ्या आणि प्रकटीकरण आवश्यकता. सेबी काय म्हणले? सूचीबद्ध कंपन्याच्या जबाबदाऱ्या, सूचीबद्ध म्हणजे लिस्टेड कंपनी, सूचीबद्ध कंपन्या जबाबदाऱ्या आणि प्रकटीकरण आवश्यकता नियम दोन हजार पंधरा. याच्यामध्ये काय सांगितलंय बघा, कोणती अट सांगितलेली आहे? अपरिवर्तनीय कर्जरोख्यांची विक्री. अपरिवर्तनीय ज्याचं परिवर्तन होऊ शकत नाही, अपरिवर्तनीय कर्जरोख्यांची विक्री करणाऱ्या घोषित करणाऱ्या सूचीबद्ध कंपन्या, म्हणजे अशा ज्या कंपन्या आहेत की ज्या कंपन्या अपरिवर्तनीय कर्जरोख्यांची विक्री करू शकतात असं घोषित केलेलं आहे, अशा घोषित करण्या सूचीबद्ध कंपन्या म्हणजे अशा लिस्टेड कंपन्या आहेत की ज्या कंपन्या अपरिवर्तनीय कर्जरोख्यांची विक्री करू शकतात, सूचीबद्धतेच्या कंपनीला पूर्ण कराव्या लागणाऱ्या अटी. आता साहजिक आहे, तुमची कंपनी काय करते? अपरिवर्तनीय कर्जरोख्यांची विक्री करते. पण जर तुमची कंपनी जर सूचीबद्ध केलेली असेल तर सूचीबद्ध कंपनीचे जे काही नियम असेल, ज्या काही अटी असेल त्या कुठे लिहिलेल्या आहे? सूचीबद्ध कंपनीच्या जबाबदाऱ्या आणि प्रकटीकरण आवश्यकता नियम दोन हजार पंधरा मध्ये लिहिलेला आहे. त्याच्यानंतर शेवटचा आहे सिक्स नंबर सहा, भारतीय रिझर्व्ह बँकेची मार्गदर्शक तत्वे. रिझर्व्ह बँक काय सांगते बघा, भारतीय रिझर्व्ह बँकेची मार्गदर्शक तत्वे काय सांगते? नॉन इक्विटी साधनांची विक्री, नॉन इक्विटी नॉन इक्विटी साधनांची विक्री करून भांडवल उभारणी करणाऱ्या बँकांसाठी. काय म्हणले? नॉन इक्विटी साधनाची विक्री करून भांडवल उभारणी करणाऱ्या बँकांसाठी. नॉन इक्विटी म्हणजे जे इक्विटी, आपण इक्विटी शेअर म्हणतो, समहक्क, जे समहक्काने असे त्याला आहे नॉन इक्विटी, जे समहक्क नाही ते झाले नॉन इक्विटी. मग अशा पद्धतीने मित्रांनो ज्या कर्जरोखे विक्री संबंधी काही नियम होते ते मित्रांनो कोणत्या नियमामध्ये काय सांगितलेलं आहे ते आपण डिटेलमध्ये समजून घेतलं. फिल इन the blanks असू द्या, ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन असू द्या, यामध्ये तुम्हाला याच्यावर क्वेश्चन विचारले जातात. साधारणतः तीन क्वेश्चन म्हणजे तीन ते चार मार्क्स तुमच्या हातचे आहेत, त्यामुळे मित्रांनो हे मार्क्स तुम्ही काही सोडू नका. अशा पद्धतीने मित्रांनो आपला आजचा जो काही पॉईंट होता कर्जरोखे विक्री संबंधी नियम, हा पॉईंट आपला संपलेला आहे. तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.